देव ग, देवाया मंदी देव ग. आणि मी ग देवाला कंच्या जाओ ग संत सखूबाई व. मी ग देवाला कंच्या जाओ ग संत सखूबाई व. देवाला कंच्या जाओ व, देवाला कंच्या जाओ व. भोजलिंग या त्याचे नाव ग संत सखूबाई व. भोजलिंग या त्याचे नाव व संत सखूबाई व. इग देवाया मंदी देव व, देवाया मंदी देव व. आणि भोजलिंग या लई कराव संत सखूबाई व. भोजलिंग या लई कराव संत सखूबाई व. भोजलिंग या लई कराव, लिंग या लई कराव. त्याच्या पायरी खाली जराव संत सखूबाई व. त्याच्या पायरी खाली जराव संत सखूबाई व. या ग देवाया मंदी देव व, देवाया मंदी देव व. भोजलिंग या लई उचव संत सखूबाई व. भोजलिंग या लई उचव संत सखूबाई व. भोजलिंग या लई उचव, लिंग या लई उचव. त्याच्या कमानी खाली चिचव संत सखूबाई व. त्याच्या कमानी खाली चिचव संत सखूबाई व. ह्या ग देवाया मंदी देव व, देवाया मंदी देव व. आणि मी ग देवाला कंच्या जाओ व संत सखूबाई व. मी ग देवाला कंच्या जाओ व संत सखूबाई व. भोजू बाबा या तवा माझाव, बाबा या तवा माझाव. माझ्या रागोला सांगू किती ग संत सखूबाई व. माझ्या रागोला सांगू किती व संत सखूबाई व. अरे भोजलिंग या मला दाव, लिंग या मला दाव. आणि भोजलिंग या मला दाव संत सखूबाई व. भोजलिंग या मला दाव संत सखूबाई व. भोजू बाबाचा डोंगू हिरव, बाबाचा डोंगू हिरव. आणि मला चढता झालं उनव संत सखूबाई व. मला चढता झालं उनव संत सखूबाई व. भोजू बाबाचा तवा माझ्याव, बाबाचा तवा माझ्याव. कवा होईल दर्शन व संत सखूबाई व. कवा होईल दर्शन व संत सखूबाई व.
ही ग डोंगूर चढताना व, डोंगूर चढताना व, अन बाई मी चढती बारायान व संत सखूबाई व. बाई मी चढती बारायान व संत सखूबाई व. माझ्या राघूच्या नवसाच व, राघूच्या नवसाच व. आणि माझ्या वटीला तो रायान व संत सखूबाई व. माझ्या वटीला तो रायान व संत सखूबाई व. आणि बोजू बाबाला जाया याला व, बाबाला जाया याला व. पाच बकऱ्याची दावईन व संत सखूबाई व. पाच बकऱ्याची दावईन व संत सखूबाई व. आई म्या बांधली कोडा याला व, बांधली कोडा याला व. अहो आली नवास पेडा याला व संत सखूबाई व. आली नवास पेडा याला व संत सखूबाई व. न बोजू बाबाचा तवा माझ्याव, बाबाचा तवा माझ्याव. आली नवास पेडा याला व संत सखूबाई व. आली नवास पेडा याला व संत सखूबाई व. जो बाबाचा डोंगो रव, असा डोंगूर चढताना, चढवताना जरा हळूच चाल ग, असत बोल ग, जाईल तोल ग.
ढेसू दे
एक डोंगूर चढताना व, आणि माझ्या अंगाच्या झाल्या गंगा, झाल्या व गंगा. जरा हळूच चाल ग, असत बोल ग, जाईल तोल ग. आणि मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. माझ्या अंगाच्या झाल्या गंगाव आणि खाली उतर भोजलिंगान, भोजवलिंगा. जरा हळूच चाल ग, असत बोल ग, जाईल तोल ग. आणि मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. ये ग डोंगूर चढताना व, आणि मला वाघान येड येईल, येडव येईल. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. आणि मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
भोजो बाबाने तवा माझ्यावर न घोडा पागचा सोडईला न सोडवईला. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. आणि मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. हे ग डोंगुर चढताना व अग जाती लोळत गोळईत न घोळवईत. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. भोजो बाबा या देव माझाव अगा लाडवा खेळईत न खेळवईत. जरा हसत बोल ग, हळूच चाल ग, जाईल तोल ग. मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. अंगुर चढताना व जाती उठत बसईत बसवईत. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. उठत बसईत ग देव माझा या भुजू बाबा न भुजू बाबा. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. आणि मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग. आलाड वासईत व आलाड वासईत हसवईत. जरा हळूच चाल ग, हसत बोल ग, जाईल तोल ग. मनी डोरल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.